बीड बीड म- मस्साजोग येथील अ, संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्यानंतर अ, कुठंतरी वा, वातावरण ढवळून निघालेलं आहे आणि आज अ, त्या अ, त्या घटनेच्या निषेधात पुण्यातल्या शनिवार वाडा लाल महल इथून मूक मोर्चाचं अ, नियोजन करण्यात आलेलं आहे मराठा समाजातर्फे व ते हे नियोजन अ, हे हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय इथे जाऊन थांबणार आहेत. आपल्याबरोबर काही प्रदर्शनकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी अ, सविस्तर बातचीत करून जाणून घेऊयात काय आहे प्रकरण व ते काय मागणी करत आहेत. दादा, काय नाव आपलं?
की माझं नाव गोविंद पवार, मी परभणी जिल्ह्यातून आलेलो आहे. तर एक तर शिक्षण घेत आहे. तर असं एक वाटतंय की आरोपींबद्दल की ते की शिक्षण पुण्याला हे शिक्षणाचं माहेरघर म्हणलं जातंय, पण काही का आता आता असं वाटतंय की हे शिक्षणाचं माहेरघर नसून हे गुन्हेगारांचं माहेरघर आहे की काय. गेले वीस बावीस दिवस आरोपी एक तर सापडत नाहीत आणि आरोपी अशा पद्धतीचे आहेत की ते सरकारला सामील असल्यासारखं वाटायला लागले की आम्हाला आता असं वाटतंय की सरकार त्यांना फाशी देईल का नाही, पण त्यांनी जर आमच्या हवाले केलं सरकारने तर आम्ही त्यांना एका एका तास.
तुम्ही इथं आलेला आहात, काय मागणी करता ते?
संतोष देशमुख यांच्यावर जो अन्याय झालेला आहे, त्यांचा निर्घृण खून केलेला आहे आणि अशा नराधमाला फाशी झाली पाहिजे ही तर सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे. परंतु पोलीस पथक गेले महिनाभर त्यांना शोधत होतं, सापडत नव्हते. पोलीस पथक काय करत होते इतके दिवस? म्हणजेच या ठिकाणी जे खुने आहेत त्याला आश्रय देण्याचं काम या सरकारकडून केलं जात होतं. सुरेश धस साहेब यांनी लावून धरलं म्हणून ही बाब उघडी पडली, नसता तेही सापडलं नसतं आजपर्यंत. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्रेक झालेला आहे की या सगळ्या आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि संतोष देशमुख याला न्याय मिळाला पाहिजे. त्याचबरोबर सूर्यवंशी जे आहेत त्यांचाही मर्डर झालेला आहे. या राज्यामध्ये, छत्रपतीच्या राज्यामध्ये जे काही चालू आहे अत्याचार, अन्याय महिलावरती, लहान मुलीवरती, म्हणजे या ठिकाणी शासन सुव्यवस्था राहिलेली नाही. गृहमंत्री काय झोपले आहेत का? आणि मुख्यमंत्री मात्र सगळ्यांना गोड बोलून या ठिकाणी कुणालाही सोडलं जाणार नाही अशा प्रकारची नुसती भाषा करतात, परंतु याला साधे आरोपी सापडत नाहीत. पुण्यासारख्या ठिकाणी सगळे आरोपी इथेच आपल्याला पाहायला मिळतात. हे इथेच काय, त्याला आश्रय देणारे कोण आहेत याचा पण छडा लावला पाहिजे. म्हणून आमची सगळ्या जनतेची मागणी आहे की संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपीला म्हणजे आकाचा आका, आता धनंजय मुंडे असतील किंवा अनेक कुणी असेल की सरकार वाचवण्याच्या भानगडीमध्ये आज या धनंजय मुंडेला वाचवण्याचं काम चालू आहे. वाल्मिक कराड तर आहेच आहे आणि या वाल्मिक कराडला तर फाशी दिलीच पाहिजे. त्यांना इतकी सुविधा, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये पलंग दिले जातात झोपण्यासाठी. हे काय चाललंय काय हे? म्हणजे इथं काय हे बिहार झालंय का महाराष्ट्र म्हणजे काय? म्हणून आमची सगळ्या जनतेची मागणी, आज हा महामोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून हा आक्रोश, जनाक्रोश संपूर्ण महाराष्ट्रावर उद्रेक झाल्यानंतर या ठिकाणी या सरकारला जाग आल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारने याचा निर्णय त्वरित घ्यावा, न्यायालयाने सुद्धा त्यांना न्याय द्यावा, हीच आमची सगळ्या जनतेची मागणी आहे.
ला सुरुवात झालेली आहे. हा मोर्चा लाल महल, पुण्यातल्या लाल महल पासनं जिल्हाधिकारी अ, कार्यालयाला निघालेला आहे. आता थोड्याच वेळात इथं मनोज जरांगे अ, पाटील येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे व सुरेश धस, संदीप क्षीरसागर, रोहित प- पवार, रोहित पाटील यांची उपस्थिती इथं लाभणार आहे. पृथ्वीराज बा- बाबा चव्हाण, अ, माजी मुख्यमंत्री हे इथं आलेले आहेत. या सगळ्या प्रकरणात पुढे काय होणार आहे हे बघायचं राहणार आहे. Aapla Awaj न्यूज साठी मी शेख झोहेब, पुणे.